ए हमसे न टकराना, हम हैं जंगल के शेर। ए आदिवासी, आदिवासी, आदिवासी शेर। ए हमसे न टकराना, हम हैं जंगल के शेर। आदिवासी, आदिवासी, आदिवासी शेर। हमारी धरती, हमारी सरकार, मिटा देंगे सिस्टम जो ले ले हथियार। जोहार। आमु आदिवासी, कट्टर आदिवासी, आमु आदिवासी, कट्टर आदिवासी, आमु आदिवासी, कट्टर आदिवासी, आमु।
सांगितलेलं आहे का बंजारा समाज हा आदिवासीमध्ये कुठल्याही बाबतीमध्ये समाविष्ट करता येत नाही आणि तशी त्याची संस्कृती पण नाही, असं करल पण सांगितलं आहे. परंतु इथल्या जाचक राजकारणी लोकांच्या मते आणि धनगरांचे जे राजक राजकारणी आहेत त्याच्यामध्ये आदिवासी आणि बंजारांमध्ये भांडण लावण्याचा आणि धनगरांमध्ये भांडण लावण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आज बंजारा समाजासाठी आपण बोलायचं झालं तर हा समाज कुठल्याही पद्धतीने आदिवासींच्या रूपरेषामध्ये कुठे सामील होता दिसत नाही. मग मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये मोर्चा काढला, मोर्चाच्या स्वरूपामध्ये काढला. कुठेतरी आता पावसाचं सावट आपल्या राज्यावरती आहे आणि राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे आणि दुष्काळाची परिस्थितीमध्ये ही आपल्या धनगरांबद्दल आणि वंजारांबद्दल आपल्याला इथे मोर्चा काढतात.
त्या विधान भवनामध्ये घुसण्याची ताकद आम्ही ठेवतो, एवढं सामर्थ्य आमच्या या आदिवासी समाजामध्ये. आमच्या नेत्यांना तुम्ही टिंगलटवाळी करताय. एक तर बंजारा समाजाचा नेता आपल्या आदिवासी समाजाच्या नेत्याबद्दल बोलतोय, धनगर समाजाचा नेता फेसबुक, व्हॉट्सअप आणि याच्यावरती टिंगलटवाळी करतायत. तुम्हाला सरकारचं पाठबळ आहे, सरकारच्या संरक्षणामध्ये तुम्ही फिरताय. जिथं धनगर समाज आहे, जिथं बंजारा समाज आहे, तिथं तुम्ही बोलताय. अरे, जिथं आदिवासी समाज आहे तिथं येऊन तुम्ही दाखवा, तुम्हाला आम्ही फिरू देतो का? आमचं आरक्षण आम्हाला घटनेने दिलेलं आहे, तेवढं आम्ही समाधानी आहोत. आम्ही अधिकचं मागत नाही. आम्ही तुमच्या समाजाबद्दल द्वेष मत्सर आम्ही पसरवत नाही. आम्हाला तुमच्याबद्दल काही द्वेष नाही, परंतु आमच्या आरक्षणाबद्दल तुम्ही जर एक शब्द जरी काढला तरी आम्ही ते ऐकून घेणार नाही. आणि हे सरकार पुरस्कृत हे सगळ्या नेत्यांना ताकद द्यायची, एका समाजामध्ये दुसऱ्या समाजामध्ये द्वेष पसरवायचा आणि आपलं राजकारण करायचं, असे कधी काळापासून सुरू आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु हे अधिक आपल्याला जागृत
कसं बांधायचं त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे हा जिल्हाधिकारी कार्यालय, ज्याला आपण ताजमहल म्हणतो. पालघर जिल्ह्याला चांगलं सिव्हिल हॉस्पिटल अजूनही बनलेलं नाही, पण ताजमहल सारखा बनला की नाही ऑफिस? कशासाठी बनला? आदिवासींचे अधिकार रक्षित करायला, सुरक्षित करायला की आदिवासी संपवायला?
आदिवासी संपवायला.
संपवायला. आणि म्हणूनही असे पिल्लू सोडले जातात, कधी धनगर आरक्षण, कधी बंजारा आरक्षण. काय संबंध आहे मला सांगा. इथं जेवढ्या आदिवासी जमाती आहेत महाराष्ट्रातल्या, त्या सर्व आदिवासी जमाती दरी खोऱ्यामध्ये, जंगलांमध्ये आहेत. आमच्या नंदुरबार धुळे जिल्ह्यातला भील आदिवासी पालघर जिल्ह्यात दिसतो का? आहे का? नाही. पालघर जिल्ह्यामध्ये दिसणारे आमचे वारली असतील, मल्हार कोळी असतील, कोकण असतील, हे नंदुरबारकडे दिसतात का? नाही. पण तेही डोंगरात, हेही डोंगरात आणि डोंगर सलग, म्हणून आदिवासी एक. मग आपण काय घोषणा देतो? एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. मग आता आदिवासी जर एक समान असेल तर त्याच्यामध्ये बंजारा समाज कसा बसवायचा, धनगर समाज कसा बसवायचा, याचं उत्तर मिळालं पाहिजे ना. जर समजा कुठला समाज, आदिवासी समाज, त्याची अनुसूचीमध्ये यादीत नाव टाकायचं, मंडळींना आणि धनगर समाजाच्या मंडळींना आव्हान आहे, फसू नका. तुमचे नेते तुम्हाला फसवत आहेत, फसू नका. जे मिळणार नाही, जे होणार नाही त्याची स्वप्न दाखवून तुम्हाला फसवत आहेत, त्यांच्या नादाला लागू नका. आणि नादाला लागून आदिवासींच्या नादाला अजिबातच लागू नका. मला काही जण असे म्हणाले, अरे ते असं व्हायरल झालं, तसं व्हायरल झालं, याचं काहीतरी केलं पाहिजे. म्हटलं कुठला धनगर शेजारी तुझ्या, कुठला बंजारा शेजारी आहे? तर आदिवासीशी भांडण करायला जर तो आदिवासी असेल तर तो आसपास दिसला पाहिजे ना. जमिनीत, डोंगरांमध्ये, दरी खोऱ्यात काहीतरी सलग पट्टा लागतो की नाही? इथून आमचा पट्टा सुरू केला तर तो सलग भिलवाडापर्यंत जातो आदिवासींचा, राजस्थानच्या. म्हणून या 5 राज्यातले आदिवासी एकत्र मिळून आदिवासी एकता परिषद आहे. तर जिथं आदिवासी राहतात ते एकमेकांना धरून सलगपणे निसर्गाच्या सान्निध्यात आहेत, निसर्ग पूजक आहे.
आदिवासी होत नाही, परंतु आदिवासी बिगर आदिवासी सर्रास होते. त्याची मी 15 पासून यादी काढलेली आहे. 2015, 2015 पासून मी यादी काढलेले, 175 लोकांची जागा, आदिवासी जागा बिगर आदिवासी झालेलं आहे. पहिलं नाव आहे मनीषा निमकरताई, पहिलं नाव, पहिला नंबरला.
सचिन सिंगडा म्हणजे खासदाराचा मुलगा, कित्येक वर्ष खासदारक्या भोगल्या, अशा लोकांनी सुद्धा आदिवासी जमिनी बिगर आदिवासींना विकलेल्या आहेत. ही 175 लोकांची यादी आहे. म्हणजे आदिवासीला कसं संपवायचं हे इथे मोठे षडयंत्र आहे, पण आपण एक नाही, त्याच्यामुळं ही परिस्थिती आहे. आज पालघर जिल्हा फक्त वसई विरार सोडलं तर इकडे 70% आदिवासी आहेत, परंतु आपल्यामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे. तट गट पक्ष पार्ट्या अशा चालू असल्यामुळे त्याचा गैरफायदा घेणारे हे ह्या इथे बसलेले. आता हे कलेक्टर ऑफिस आहे, इथे सामान्य माणूस येऊ शकतो का? तिथे जाऊ शकतो का? अधिकाऱ्यांशी बोलू शकतो का? नाही. जा तुम्ही, तुमचं काम होते का? हो, साध्या तलाट्याकडे गेलं, ग्रामसेवककडे गेलं किंवा तहसील ऑफिसला गेलं तर तिथे आपली कामं होत नाही. आज पेसा कायदा 1996ला आला, त्याची इम्प्लिमेंट 2014ला होते आणि ती पालघर जिल्ह्यातल्या जेवढ्या पेसा अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायती आहेत, त्या ग्रामपंचायतीने एक 10 पुस्तकं दिली आणि सांगितलं गावाचा विकास कसा करायचा, गावाचे काय अधिकार आहेत. 73वी घटना दुरुस्ती झाली, गावाला अधिकार दिले, तर काय गावाला अधिकार दिले? त्याच्यामुळे ती 10 पुस्तकं दिली. ती पुस्तकं सुद्धा कधी दाखवली नाही. पेसा कमिटीचे कोणी असतील, तिथे सरपंच सभापती कोणी असतील, सरपंच सदस्य वनक कमिटीचे लोक असतील, त्यांना माहिती आहे का कोणाला पेसाची 10 पुस्तकं? आज पेसाची 10 पुस्तकं थोडक्यात एक पिशवी जर घेतली तर बरं आहे. तिथे मग गाडीत पिशवी बघा, तुम्हाला उद्योग करतो. गावाला दिलेले अधिकार आपण ग्रामसभेला जात नाही, ग्रामसभेला जाऊन बसत नाही. ग्रामसभा का आहे? ग्रामसभा कधी बघितली नाही. या पालघर जिल्ह्यामध्ये काकांच्या टायमाला काकांनी जी काही आंदोलनं केली त्या टायमाला, त्याच्या पूर्वी काकांनी आंदोलनं केली. बेळगावला एक कंपनी होती, ती कंपनी हटवण्याचं काम त्यावेळेस केलेलं आहे आणि ती कंपनी हटवण्याचं काम तेव्हा ग्रामसभेचा ठरावच घेतला, तेव्हा पेसा कायदा नव्हता, तरी सुद्धा कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये
माध्यमातून आज हा जो प्रचंड मोर्चा आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आणलेला आहे, आत्ताच आम्ही कलेक्टर महोदयांची भेट घेतली. आमदार विनोद निकोले साहेब, आमदार राजेंद्र गावित साहेब, मधुभाई, जयेंद्र दुबळा, आम्ही सर्व प्रमुखांनी जाऊन आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठीची चर्चा माननीय कलेक्टर महोदयांशी केली. आणि हा जो मोर्चा आपण काढला याच्यातल्या आपल्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये धनगर आणि बंजारा समाजाचा समावेश करू नये त्या संदर्भातली भूमिकेला आपला जो विरोध आहे हा विरोध सरकारपर्यंत अतिशय गांभीर्यपूर्वक पोहोचवा असं कलेक्टर महोदयांना सांगितलं. त्यांना सांगितलं की आज आम्ही शांततेच्या मार्गाने हा मोर्चा केलेला आहे.
परंतु ज्या वेळेला शासनाच्या भूमिकेतून आमच्या मुलाबाळांच्या आरक्षणावर जर गदा येईल, आमच्या समाजाला जर त्या ठिकाणी धक्का लावण्याचं काम होईल, त्या वेळेला खऱ्या अर्थानं आमच्यातलं उररूप तुम्हाला दिसेल आणि ती वेळ येऊ नये त्यासाठीचा इशारा आम्ही कलेक्टरांच्या माध्यमातून सरकारला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टानं 2024ला आणि त्याआधी 1984ला धनगरांचं आरक्षण नाकारलेलं आहे. सूर्यप्रकाश एवढी स्वच्छ ही कृती आहे की कायद्याने, घटनेने कुठल्याही प्रकारे धनगर समाजाचा समावेश हा आदिवासी होऊ शकत नाही आदिवासी समाजामध्ये, हे आपण सांगत नाही, सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्याचबरोबर बंजारा समाज 2017ला TRDI जी आपली आहे, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे, यांनी एक सर्वे केला आणि त्या सर्वेनुसार शासनाच्या समितीने सांगितलं की बंजारा समाज कुठलेही निकष आदिवासीचे पूर्ण करत नाही, त्यामुळे त्यांचा समावेश आदिवासी समाजामध्ये होऊ शकत नाही. हे सरकारनं सांगितलेलं असताना सुद्धा काही हरामखोर स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी मोर्चे काढतात, आंदोलन करतात आणि त्यांना सत्तेमध्ये बसलेले काही राजकीय पदाधिकारी पाठबळ देतात. हा तुमच्या आमच्या आरक्षणावर डाका टाकण्याचा, दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आपण हा प्रचंड मोर्चा केलेला आहे. आज या मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारला सांगितलेलं आहे, 4-8 दिवसापूर्वी जव्हारला मोठा मोर्चा झाला, आज आपण हा मोर्चा करत आहोत. याच्या आधी नांदेड 10 तारखेला त्र्यंबकेश्वर, त्याच्या अगोदर पुसदला.
दोन व्यक्तीने मुख्यमंत्री म्हणून चालवलं हा राज्य, वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक, हे दोघ जण बंजारा समाजाचे. 15 वर्ष आपला आदिवासी कुठे चालवला आपला राज्य, आपला देश? फक्त जिथे राखीव जागा तिथे जेमतेम 25 आमदार निवडून येतात. जिथे कुठल्याही प्रकारचं आरक्षण नव्हता तिथे सुद्धा दोनदा 15 वर्ष राज केलं या राज्यावर. आज सुद्धा 3 आमदार जिथे आरक्षण नाही, ओपन मध्ये बंजारापैकी ते निवडून आलेले आहे. आणि जर वंजारी आपण हारी आपण घेतलं, मी का मी सांगतो नंतर, तर आणखीन सांग वंजारीची गोष्ट काढली, कारण हे वंजारा वंजारीचे जे घोल हे वंजारी लोक करतात.
आणि म्हणून हे जे बंजारा जे आहे, ऍक्च्युली का बनात राहणारा, वनात राहणारा जे आहे नाही, हा वन बन शब्द जे आहे, हा वाणिज्य म्हणजे ट्रेड करणं, कॉमर्स करणं, व्यापार करणं, हे त्यांच्या धर्म. वनात राहणारे नाही, आपल्यासारखा नाही वनात राहणार. आणि किती लोकसंख्या आहे, किती लोकसंख्या आहे बंजारांचा या राज्यामध्ये? एक्झॅक्ट आकडा नाही, कारण कास्ट सेन्सस झालेलं नाही 1931 पासून. पण एक तेव्हा जेव्हा झालेलं होतं 1931ला, त्याचा अंदाज घेऊन आता अंदाज आहे की 1.2 नाही, किती आहे ते, 10 की 12 लाख पेक्षा, 10 किंवा 12 लाख पेक्षा लोकसंख्या नाही बंजारा. म्हणजे ह्या राज्याच्या 1% लोक, आणि ऑलरेडी त्यांना NT म्हणून त्यांना आरक्षण आहे 2%, ऑलरेडी त्यांना आरक्षण आहे 2%. आणि म्हणून आम्ही सर्व मिळून तर मागणी नाही की ठरलेले नाही, पण माझं स्वतःची मागणी आहे आणि मला वाटतं सर्व लोकांनी मला पाठिंबा द्या की हे जे 2% तुमचे जे आरक्षण जे आहे ते जास्त आहे. लोकसंख्याच्या आधारे तुम्ही तुमचे आरक्षण घ्या आणि सरकारने निर्णय घ्यावं की आता 2% वरून 1% करण्यात यावं तुमचे जे आरक्षण. लोकसंख्या 1% आणि 2% आरक्षण, हा कुठला न्याय? फक्त तुमची ताकद आहे, तुमचे दोन मुख्यमंत्री, तुमचे मोठे मोठे नेते म्हणून 2% घ्यायचं. आदिवासी जे आहेत या राज्यामध्ये 9.35% आदिवासी आहेत आणि आपलं आरक्षण किती? 7%. मग चोरांचे जे उलट बोंबा जे आहेत की आम्हाला आरक्षण नाही, हे साफ खोटं, खोटे पण.
त्याला घटनेचा अधिकार नाही आणि म्हणून त्यांना या ठिकाणी राजकीय दृष्ट्या आरक्षण पाहिजे आहे. त्यांना मेडिकलमध्ये त्या ठिकाणी त्यांना आरक्षण पाहिजे आहे, नोकऱ्यांमध्ये त्यांना त्या ठिकाणी आरक्षण पाहिजे आहे. त्यांना बाकी आरक्षण नको आहे, फक्त आणि फक्त या तीन गोष्टींसाठी त्यांना आरक्षण पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, दुसऱ्या याच्यामध्ये 1909च्या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी कुणबी मराठा म्हणून त्या ठिकाणी बंजाराचा उल्लेख, कर्नाटकमध्ये त्यांना शेड्यूल कास्टमध्ये त्यांचा उल्लेख आहे, राजस्थानमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी शेड्यूल कास्टमध्ये आहे.
फक्त तेलंगणामध्ये त्यांना अनुसूचित जमातीमध्ये त्या ठिकाणी उल्लेख केला गेलेला आहे, तोही हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन. परंतु त्या ठिकाणी राज्यपालाचा अध्यादेश आहे, राज्यपालाला सुद्धा त्या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या 5व्या आणि 6वी सूचीमध्ये कुठल्याही जातीला समावेश करायचा असेल तर त्याला राज्यपालाला सुद्धा अधिकार नाही. चुकून त्या ठिकाणी राज्यपालाने घाईघाई करून त्यांना अनुसूचित जमातीच्या त्या ठिकाणी दर्जा गेलेला आहे. पण कोणी सुदैवाने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात गेलेलं नाही, त्या ठिकाणी कोणी हायकोर्टात गेलेलं नाही. बंजाराची जी याचिका जी आहे त्या ठिकाणी 1966 मध्ये, 1900 त्या ठिकाणी 82 मध्ये, त्यानंतर 90 मध्ये 3 वेळा संसदेमध्ये या ठिकाणी ही बंजाराने ते प्रयत्न केले होते अनुसूचित जमातीमध्ये, त्या ठिकाणी त्यांनी नकार दिलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, कुठल्याही गॅजेटचा आधार न घेता त्या ठिकाणी घटना ही श्रेष्ठ आहे, कुठलाही गॅजेटियर त्या ठिकाणी श्रेष्ठ होऊ शकत नाही. आणि म्हणून हे अशक्य जरी असलं तरी या ठिकाणी आदिवासी बांधवांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये
एकत्र आलो होतो आणि धनगरांना सांगितलं होतं की आम्ही तुमच्या विरोधात नाही, या देशातला प्रत्येक नागरिक हा आमचा भाऊ बांधव आहे, परंतु तुम्ही जर आमच्यामध्ये आरक्षण मागत असाल तर आम्हाला विरोध करावा लागेल. तुमचं आरक्षण टिकलं पाहिजे, तुम्ही अजून सरकारकडे अजून वाढीव आरक्षण मागा, आमच्या विरोध नाही, परंतु आमच्या आरक्षणामध्ये येण्याची तुम्ही प्रयत्न करू नका. त्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला विरोध करू. ते झालं. कोर्टाची लढाई लढू आपण, न्यायालयीन लढाई लढू. जे संसदेमध्ये आहेत ते विधानसभा म्हणा किंवा पार्लमेंट म्हणा, तिथे संसदीय लढाई पण आपण लढू. आणि शेवटची लढाई आहे ती सर्वोच्च लढाई आहे, ती सुप्रीम कोर्टाच्या वरची लढाई आहे आणि ती लढाई म्हणजे जनतेची लढाई, रस्त्यावरची लढाई. सुप्रीम कोर्टाला पण निर्णय बदलायला लावू शकतो जर जनता रस्त्यावर उतरली तर, बरोबर ना? ती लढाईची ताकद आपण ठेवली पाहिजे. आता धनगर समाज आपला, आता बंजारा समाज आपल्यामध्ये हे निवडणुकीच्या वेळेस का होतं? एवढे दिवस कुठे गेला होता? जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत परिषद निवडणुका आल्या, आता ह्यांनी सुरू केलं. खरं म्हणजे आरक्षण रिझर्वेशनचा मुख्य बेस काय की जो समाज आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या जो दुर्बल आहे तो प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्याला संविधानाने आरक्षण दिलेलं आहे की त्याला जो समाज सधन आहे त्या समाजाच्या बरोबर जो खाली समाज आहे तळागाळात त्याला त्याबरोबर आणलं पाहिजे, हा मुख्य उद्देश त्याचा आहे. परंतु तसं होताना दिसत नाही. मध्ये जरांगे पाटील मराठा रिझर्वेशनसाठी रस्त्यावर आले होते.
त्यांची हाक काय? एक मराठा लाख मराठा. आणि आपली हाक काय? आपली हाक काय? एक आदिवासी लाख आदिवासी असलं पाहिजे ना? पण इथे बघा, गेल्या किती दिवसापासून व्हॉट्सअपला पत्रकं वाटली, व्हॉट्सअपला आपण सोशल मीडिया एवढा फास्ट आपण सर्व ठिकाणी फिरवला जिल्ह्यामध्ये. आपण आलोत किती? त्यांच्या एका एका हाकेला लाख जमा होतात. आणि आपले गेल्या आठवडाभरापासून, 15 दिवसापासून आपण प्रचार करतो, आपण जेमतेम मला वाटतं 3-4 हजार इथे आलो. असं होता कामा नये. एक आवाज दिला, आपण सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे. याच्या पुढे ते सर्वांनी लक्षात ठेवा, जरी आपण कमी संख्येने असू तरी आजचा जो संदेश आहे हा संदेश आपण गावागावात घेऊन जाणार आहोत. आणि गावागावात गेल्यानंतर हा संदेश पोहोचवायचा आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे जर वातावरण निर्माण झालं तर आपल्याला सुद्धा पालघर जिल्हा, जसं भुसारे साहेबांनी सांगितलं, रेल्वे, हायवे जे काय असेल ते पूर्ण ठप्प केलं पाहिजे. ही ताकद आपल्यामध्ये आहे. अनेक महापुरुष, अनेक योद्धे हे स्वातंत्र्यासाठी लढले, पण खरा इतिहास आदिवासींचा. सुरुवातीच्या लढाई जेव्हा जंगलावर ब्रिटिशांनी आक्रमण केलं तेव्हा पहिले जे लढले असतील कोणी या ब्रिटिशांच्या विरोधात तर ते आदिवासी लढलेले आहेत, एवढे योद्धे आहेत. आणि म्हणून जेव्हा आमच्यावर येईल प्रसंग तर आम्ही सुद्धा त्यांचेच वारस आहोत, त्यांचे वारस आम्ही आहोत, त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत. आमच्यावर जेव्हा असं संकट येईल त्यांच्यासारखे आमचे शूरवीर रस्त्यावर उतरतील आणि तुम्हाला भुईसपाट केल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. याच्या पाठीमागचे खरं जे षडयंत्र आहे ते सरकारचे आहे. लाडकी बहीण, सर्व माझ्या लाडकी बहीण आता बँकेसमोर लाईन लावली, सर्व बँकेच्या समोर लाईन लागलेल्या आहे. 50, 60, 65 वर्षाच्या वृद्ध माझ्या माता भगिनी तिथे बसलेल्या आहेत. 1500 रुपये घ्यायला, 5 दिवस मजुरी बुडवून 1500 रुपये घ्यायला बसलेले आहेत. यांचं फेल्युअर आहे, यांचं अपयश आहे. फक्त निवडणुकापुरती ही योजना आणली, सत्तेवर बसले, कुठे गेल्या लाडक्या बहिणी? विधानसभेच्या निवडणुकीवेळेस आम्ही प्रचार सभा घेत असताना एका सभामध्ये आमचा जो नेता उठतो तो म्हणतो लाडकी बहीण. आणि बरोबर तुम्हाला गमतीची गोष्ट सांगतो, त्याच्यामध्ये एक लाडकी बसली होती, ती उठून आम्हाला शिव्या द्यायला लागली. येऊन जाऊन तुम्ही सांगतो मला ओरडता, येऊन जाऊन तुम्ही सांगतो मला ओरडता, ती आम्हाला शिव्या देत गेली. आता तिचा काय दोष, तिचं नाव लाडकी आहे, आम्ही लाडक्या बहिणीवर बोलतो, आम्ही लाडक्या बहिणीवर बोलतो, तर आम्हाला काय माहिती तिचं नाव लाडकी आहे. ती सांगते का जो उठतो तो मला शिव्या देतो, जो उठतो तो मला शिव्या देतो. ती उठून गेली आणि आज बँकेच्या समोर बसलेली आहे. बघा, थोडंसं आपल्याला राजकीय दृष्ट्या आपण बघावं लागेल.
आता त्याच्यामुळे आता काय करायचं? सरकार अपयशी ठरलं, त्याच्यामुळे काय करायचं? यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडणं लावा, त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडणं लावा, हे सर्व सरकार चाललं. हे होऊ शकत नाही. आपल्या आरक्षणमध्ये बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज, हे होऊ शकत नाही, बरोबर की नाही? पण हे मुद्दाम जाणून बुजून ह्यांचं हे सर्व चाललेलं आहे. आमची पेशाची नोकर भरती झाली, पेशाची पोरं, त्यांना तर ठेका पद्धतीवर घेणारे सरकार आणि 2-3 महिन्यापासून त्या पावसामध्ये बसलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, कल्पना आहे आपल्याला? 3 महिन्यापासून नाशिकला ती मुलं बसलेली आहेत की आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पद्धत नको, मानधन तत्वावर ठेवा. ह्याच्याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही, पण ह्यांना चढवणार कोणाला? बंजाराला हळूच सांगणार, अरे तुम्ही हे सुरू करा की झालं आज वातावरण. आज आम्ही याच्यासाठी मोर्चा काढायला पाहिजे होता की आमचे जे प्राण भाऊ आहेत, आपण सर्व लढतो की आमचे वंदावे आहेत ते अजून पण आम्हाला मिळत, त्याच्यासाठी मोर्चा काढायला हवा होता. तर आज आम्हाला आरक्षण टिकवण्यासाठी मोर्चा काढावा लागतो. हे यांच्या यांच्या पाठीमागचं षडयंत्र आहे. आणि म्हणून एकदा ठरवूया, सर्व कृती समिती इथे आहे, तिने पुढाकार घेतलेला आहे आदिवासी एकता परिषदे खास करून. आपण एकदा ठरवूया आणि कायमचं एकदा बंद करून टाकू जिल्ह्यामध्ये. अरे किती वेळा हे घेऊन बसायचा, किती वेळा घेऊन बसायचा? गावित साहेबांनी सांगितलं तसं की आज आम्ही जर कामावर गेलो तर संध्याकाळी जेमतेम तुटपुंजी मजुरी मिळते, एक दिवस दांडी मारे, दुसऱ्या दिवशी आम्हाला अन्न मिळेल का नाही मिळेल ही परिस्थिती आहे. आणि तुम्ही आम्हाला येऊन जाऊन ह्याच्यावर भांडणं करायला लावता. म्हणून आपला जास्त वेळ घेणार नाही, पण जे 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 मार्गदर्शन इथे सर्व आपल्या मान्यवरांचे झालेले आहे, सर्व सदस्यांचे झालेले आहे, ते मार्गदर्शन आपण घेऊन जाऊया आणि येणाऱ्या काळामध्ये एक तीव्र आंदोलन आपण उभं करू आणि कायमचा या आरक्षणावरचा मुद्दा मिटवून टाकू, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला एक आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.